कधी कधी काय होतं की साबुदाणा रात्री भिजवायचा विसरतो आणि सकाळी उपवासाला काय खायचा हा प्रश्न पडतो. आज टेन्शन नाही बरं का, टेन्शन फ्री खिचडी असं बनवतो. कशी, एक तास साबुदाणा भिजवा आणि मऊ लुसलुशीत मोकळी अशी आज आपण खिचडी बनवायची जी ट्रिक आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हणजे मोकळी सुटसुटीत होते आणि कढईला न चिकटणारी ही खिचडी कमी तेलात बनवली बरं का. या पद्धतीने एकदा नक्की बनवा, नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल याची मला खात्री आहे. मैत्रिणींनो, गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये एक वाटी पाणी, साधारणतः त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, जास्त पाण्याची गरज नाही. आणि एक तासासाठी मी शाबू भिजवून घेतलेला आहे बघा. आणि माझ्याकडं वेळ नव्हता, कमी वेळात मला बनवायची होती, म्हणून तो शाबू मी एका मोदक पात्र असू दे किंवा ही पुरणयंत्राची जाळी असू दे त्यामध्ये तुम्ही हा साबुदाणा वाफवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, रात्री जर साबुदाणा भिजवलेला असेल आणि तो जर तुम्ही वाफवून घेतला तर तो पूर्णपणे विरघळेल, त्यामुळे एक तासासाठीच भिजवलेला साबुदाणा असावा आणि साधारणतः एकच मिनिटासाठी मी वाफवून घेतला आहे. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. तुम्ही जर उपवासाला तूप वापरत असाल तर तूप वापरू शकता. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या त्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आज जरा खिचडी वेगळ्या पद्धतीने बनवायची होती आणि तितकी छान चवीची लागावी म्हणून थोडासा त्यामध्ये बटाटा घातलेला आहे. बटाट्याचे थोडेसे साल काढून काप करून घेतलेले आहेत बघा. आणि कमी तेलात हा बटाटा छान असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि बघा, कढईला बटाटाही चिकटलेला नाही आणि छान हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. काही जणांना खिचडीमध्ये असे मोठे शेंगदाणे जे आहेत ते आवडतात, तसं मलाही खिचडीतले मोठे शेंगदाणे आवडतात. आता हे जे शेंगदाणे आहेत मंद आचेवरती खरपूस असे भाजून घेतलेले आहेत म्हणून मी नंतर घालते. तुम्ही जर शेंगदाणे भाजले घेत भाजलेले नसतील तर सुरुवातीलाच तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्या. शेंगदाणे क्रिस्पी असे भाजलेले होते त्यामुळे मी नंतर त्यामध्ये ॲड केलेले आहेत. कधीतरी मी या पद्धतीने ना खिचडी बनवते. खरंच सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, अख्खे पण शेंगदाणे घालते आणि शेंगदाण्याची जी भरड आहे ती पण वापरते, त्यामुळे छान अशी चवीलाही खिचडी लागते. चवीनुसार मीठ घालते कारण बटाटा थोडासा पटकन मऊ पडेल म्हणून सुरुवातीलाच मी मीठ घातलेलं आहे. मैत्रिणींनो, सुरुवातीला साबुदाणा वाफवून घेतलेला आहे. अगदी एक मिनिटासाठीच वाफवलेला आहे, जास्त वेळ वाफवू नका नाहीतर त्याचा लगदा होईल. आणि आता साबुदाणा वाफवून घेतलेला आहे त्यामुळे आपली जी खिचडी आहे ते पटकन होणार आहे. आणि बघा, भांड्याचा पसाराही करायची गरज नाही. ज्या कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं त्याच कढईमध्ये मी खिचडी बनवून घेते. हे बघा, जो वाफवून घेतलेला साबुदाणा आहे तो आता यामध्ये मिक्स करून घेते. खिचडी भाजण्यासाठी वेळ लागतो म्हणून हा साबुदाणा वाफवून घेतला की खिचडी नंतर भाजण्यासाठी वेळ लागत नाही. आणि अशी बनवलेली खिचडी तव्याला किंवा कढईला ज्यामध्ये तुम्ही बनवणार आहे त्या भांड्याला चिकटणार नाही. मैत्रिणींनो, हे बघा, अजून यामध्ये शेंगदाण्याची भरड जी आहे ती घातलेली नाही आणि मी अशी साबुदाणा खिचडी परतून घेते. बघा, तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा थोडंसं शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये जरी घातलं तरी खूप छान अशी चवीला लागते.
इथे मी मोठे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि कूट घातल्यानंतर पुन्हा एकसारखी छान अशी परतून घेणार आहे. त्यामुळे पुन्हा जास्त परतून घ्यायची गरज नाही. आणि हे बघा, साबुदाणा खिचडी आपली तयार आहे. मोकळी, लुसलुशीत आणि कढईला न चिकटणारी, कमी तेलात बनवलेली साबुदाणा खिचडी. हे बघा, अगदी मोकळी अशी लुसलुशीत झालेली आहे आणि चिकट न होणारी ही साबुदाणा खिचडी या पद्धतीने नक्की बनवा. अगदी दोन मिनिटांमध्ये पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. उपवास स्पेशल साबुदाणा खिचडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, साबुदाणा खिचडी तर झालेली आहे आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.